Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं, नीलम गोऱ्हेंच्या आरोपांवर उद्धव ठाकरेंची पहिली प्रतिक्रिया. जाणून घेऊया काय म्हणाले उद्धव ठाकरे. शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटात आरोप प्रत्यारोप पक्षातील फुटीनंतरही सुरू आहेत. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या मंचावरून शिंदे गटाच्या नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरेंवर सनसनाटी आरोप केले. मातोश्रीवर दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं, असा आरोप डॉक्टर गोऱ्हे यांनी केला आहे. डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या आरोपावर उद्धव ठाकरेंनीही प्रत्युत्तर दिलं आहे. दिल्लीत सुरू असलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात असे घडलो आम्ही या कार्यक्रमात मुलाखतीत डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य करताना ठाकरे गटावर आरोप केले. गल्ला गोळा करण्याचं काम एकनाथ शिंदे यांना दिलं होतं. शिवसेनेच्या प्रत्येक कार्यक्रमासाठी ठाण्यातून माणसं आणली जायची. ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज दिल्या की पदं मिळायची, असा आरोप डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केला आहे. डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या आरोपाचे पडसाद राजकीय वर्तुळातही उमटलेत. आता यावरती उद्धव ठाकरे काय म्हणालेत ते पाहूयात. डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी आरोप केल्यानंतर ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पहिली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मातोश्रीवर पक्षप्रवेशाच्या निमित्तानं झालेल्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे यांनी आपण शिवसेना सोडून गेलेल्यांवर बोलत नसल्याचं म्हटलंय. डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या आरोपाबाबत विचारले असता उद्धव ठाकरे यांनी म्हटले की जाऊ द्या, मी त्याकडे लक्ष देत नाही. एक महिला म्हणून आदर आहे, त्यांनी राजकारणात त्यांचं चांगभलं केलं आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. गद्दार सेनेत गेलेल्या लोकांवर मी बोलत नाही. त्यांच्या लेखी शिवसेना संपवली असेल, त्यांना वाटत असेल, पण माझी जुनी माणसं, निष्ठावान माणसं माझ्यासोबत आहे, असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. एकंदरीतच नीलम गोऱ्हे यांच्या जी त्यांनी जे भाष्य केलं होतं की दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं, या आरोपावर उद्धव ठाकरे यांची देखील प्रतिक्रिया आलेली आहे. आणि या एक मात्र नक्की की नीलम गोऱ्हे यांचे हे जे विधान आहे यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या प्रमाणात चर्चेला उधाण आलेलं आहे. धन्यवाद.